नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
करण्याचं काम या ठिकाणी अबू आझमीनी केलेलं आहे. त्या अबू आझमीचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलो. दुसरं पाहिलं तर राहुल सोलापूरकर आयुष्यभर राजर्षी शाहू महाराजांवरती भाषणं देऊन नाटकं करून स्वतःचं पोट भरणाऱ्या राहुल सोलापूरकरने सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य त्या ठिकाणी केलं. प्रशांत कोरटकर, तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी या प्रशांत कोरटकरची हिस्ट्री सांगतो. मी प्रशांत कोरटकर सोबत काम केलेलं आहे. एका न्यूज चॅनलचे नागपूर विभागाचे ते रिपोर्टर होते. त्याच्यानंतर त्यांनी एक युट्यूब चॅनल काढला आणि त्यानंतर भारतातल्या एका मोठ्या पक्षाचं सगळं सोशल मीडिया हँडलिंगचं काम ही प्रशांत कोरटकरची कंपनी करते. विधानसभा निवडणुका महाराष्ट्रात मध्यंतरी झाल्या. महाराष्ट्रातला कोणता पक्ष तुम्हाला माहिती आहे? त्या पक्षाचं अख्खं मीडियाचं हँडलिंगचं काम या प्रशांत कोरटकरच्या कंपनीकडे होतं. डिजिटेक नावाची कंपनी. हा कुठल्या पक्षाने पोचलेली अवलाद आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याचा सुद्धा या ठिकाणी आपण सर्वांनी निषेध केला पाहिजे. आणि यासोबतच आपल्या सर्वांचे एक आदर्श सरपंच महाराष्ट्रातील संतोष अण्णा देशमुख, वाद बीडमध्ये जे काही झालं परळीला, हा काय जातीची लढाई नव्हती. संतोष देशमुख एक आदर्श सरपंच, आपल्या गावातील वंचित समाजातील लोक त्या ठिकाणी काम करत होती, त्यांना त्रास द्यायला या कराडचे गुंड आले, त्यांना जाब विचारला म्हणून त्यांची त्या ठिकाणी हत्या करण्यात आली. त्याचाही निषेध आपण या ठिकाणी करतोय. त्यांना न्याय मिळाला पाहिजे. वाल्मिक कराड असेल किंवा त्याचा अक्का असेल किंवा त्याची टोळी असेल, यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. या सगळ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ही फक्त मराठा समाजात नाही तर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य
पण आज याच्या अगदी उलटी परिस्थिती येऊन ठेपली. आज आपण जर तिकडे बीडची परिस्थिती बघितली तर बिहारला लागेल अशा पद्धतीची एक अपप्रवृत्ती राजकारणाच्या माध्यमातून, राजकीय दलालांच्या माध्यमातून तयार झालेली आहे. आणि या अपप्रवृत्तीला ठेचून काढण्यासाठी हा समाज गेले 3 महिने अहोरात्र आपली घरची कौटुंबिक कारणं, कौटुंबिक व्यवसाय, नोकरी सोडून देखील सातत्याने रस्त्यावर उतरतोय. तो या प्रामाणिक तरुणाला न्याय मिळावा म्हणून हा झाला एक भाग. पण समाजाच्या वतीने आज मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने, सकल मराठा समाजाच्या वतीनेच नव्हे तर या आजच्या या कार्यक्रमामध्ये किंबहुना आजच्या या न्यायाच्या हक्काच्या मागणीसाठी ज्या ज्या संघटना रस्त्यावर उतरल्या त्यांची देखील एकच मागणी आहे की या प्रकरणातील 8ही आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे, नव्हे किंबहुना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे.
होईल. सकल मराठा क्रांती मोर्चा पुरंदरच्या वतीने या ठिकाणी जोडे मारो आंदोलन संपन्न होत आहे. जोडे मारो आंदोलन या ठिकाणी अबू आझमी, राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर, मराठा क्रांती मोर्चा पुरंदर तालुक्याच्या वतीने सर्वधर्मीय सर्वपक्षीय जोडे मारो आंदोलन या ठिकाणी संपन्न होत आहे.
जोडे मारो आंदोलन झाल्यानंतर या ठिकाणी कॅन्डल मार्च आणि सामूहिक श्रद्धांजलीचा कार्यक्रम संपन्न होत आहे. सर्व सकल मराठा क्रांती मोर्चा पुरंदर सर्वांना विनंती, या ठिकाणी जोडे मारो आंदोलन पार पडलेलं आहे. त्यानंतर कॅन्डल मार्च आणि सामूहिक श्रद्धांजलीचा कार्यक्रम संपन्न होत आहे. सर्वांनी शिवतीर्थ चौकातून छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या पुतळ्याजवळ जमायचे. सामुदायिक श्रद्धांजली त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. Sound system.
Santosh Deshmukh यांना न्याय! संतोष देशमुख यांना न्याय! संतोष देशमुख यांना न्याय! धिक्कार असो, धिक्कार असो!
अमर रहे, अमर रहे!
संतोष देशमुख अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
संतोष देशमुख अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
संतोष देशमुख अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
संतोष देशमुख अमर रहे! संतोष न्याय! संतोष देशमुख यांना न्याय! सर्व आरोपींना फाशी!
झालीच पाहिजे.
उज्ज्वल निकम हटाव! तुम्ही लावा. ज्यांनी ठेवले त्यांनी बाजूला चला. नाही नाही, उभं ठेवलं तर राहते.
राहते, राहते, नाही गरम करायला लागत. राहते, राहते.
मेणबत्त्या तिथे एका लाईनीत लावा सगळ्यांनी. या लावा.
चला चला, पुढं वा.
मध्ये मेणबत्त्या आणि दोन्ही बाजूला माणसं. सगळ्यांनी मेणबत्त्या इथे लावा.
दाबू नका.
नाही, मग हे दिसणार नाही ना.
पुरंदर तालुका वासियांच्या वतीनं मस्साजोग बीड जिल्ह्यामध्ये ज्या काही अतिशय दुर्दैवी घटना, माणुसकीला काळिंबे फासणाऱ्या घटना त्या ठिकाणी घडल्या, याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि सबंध महाराष्ट्राचं वातावरण अतिशय खालच्या पातळीवर नेऊन गढूळ करणाऱ्या या
घटनेने सर्वांनाच खरं तर फार मोठं संबंध महाराष्ट्राचं वातावरण ढवळून निघालं आहे आणि याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज समस्त पूर्ण तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी निषेध करण्यात येत आहे. यासाठी सर्वच राजकीय पक्षच नव्हे तर सर्व धर्म समभावतेचा सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आज त्या ठिकाणी संतोषजी देशमुख असतील, महादेवजी मुंडे असतील, सोमनाथजी सूर्यवंशी असतील, यांचा हत्या ज्या पद्धतीने करण्यात आली ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि याचा जाहीर निषेध पूर्ण तालुका समस्त ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येतोय. आणि याच्यामध्ये जे आरोपी आहेत, त्याचबरोबर राजकीय सह आरोपी जे आहेत, या सर्वांची नोंद घेऊन यांना कठोरात कठोर शिक्षा या ठिकाणी झालीच पाहिजे, हे आमच्या सर्वांच्या या ठिकाणी एकमत आहे. आणि या तिघांनाही शेवटची श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी सर्वांनी 2 मिनिटं उभं राहावं. संतोष देशमुख यांना न्याय, आरोपींना फाशीची शिक्षा, आरोपींना फाशीची शिक्षा, संतोष देशमुख यांना न्याय, आरोपींना फाशीची शिक्षा.
राजकारणी आरोपी झालेच पाहिजे, राजकारणी आरोपी झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे.
अमर रहे, अमर रहे.
संतोष देशमुख अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
महादेव मुंडे अमर रहे.
औरंग्यासारख्या वागणाऱ्या सगळ्या नराधमांना फाशी औरंग्याच्या अवलादीला
झालीच पाहिजे. फाशी झालीच पाहिजे.
धनंजय मुंडेंना
शिक्षा झालीच पाहिजे.
मारलाच पाहिजे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. यानंतर या ठिकाणी आता शेवटचं पसायदान होईल आणि कार्यक्रमाचा.
विश्व सर्व सूर्य पावो, तो जे वांछिल तो ते लाभो प्राणी जातो. वर्ष सकल मंगळी, ईश्वर शांती मान्यावी, अनवरत मंडळी दया सदा तुझे आरोग्य, चंद्रमेचे आचरण, मार्तंड आनंद, ते सर्वांगी सदा सजन सोय सर्व सुखी पूर्ण लोकी वशिवाही अखंडित आणि अंगोपजीविये विशेष लोकिये दुष्टादुष्टे होवारे एक म्हणे श्री विश्वेश्वराहो आहोई बसाहो येणे ज्ञानदेव येणे ज्ञानदेव येणे ज्ञानदेव. ओम शांती शांती शांती.